कुर्ली आले, कुर्ली आले.
अय्या आया चिंबोरा बघा.
गावात चिंबोरा बघा.
चिंबोरा बघा,
अय्या अय्या कसला चिंबोरा आहे, ढेपचे ढेप,
आई आई ढेपचे ढेप आली.
बघा
जाम मोठा चिंबोरा आहे बघा.
हाताच्या एवढं मोठा, हाताच्या एवढं मोठं.
आंग्रा बघा, आंग्रा बघा, आंग्रा बघा असला मोठा आहे.
लहान मोठा आहे बघा.
संख्या जाम आहे, मोठी मोठी कमी येते, कडक आहे. हा बघा रॉकेटचे रॉकेट आहे.
मीडियम कडक आहे. हा बघा कसला आहे.
तुम्ही बघा वीसचे जास्त आहेत, म्हणजे पंचवीस असतील.
पंचवीस एक असतील.
चला मग तिथं आपला बाव बांधायचं काम चालू आहे.
आणि आज गाव बांध.
आणि आज आणले मुंड्या, आज पण मुंड्यांचा मान.
तर आम्ही आली टाकायला चाललोय, पहिली आली टाकायला चाललोय.
उद्घाटन सामना जयमान चोले संघ. हे पाणी मोठं भरतंय बरं या भरतीच्या.
हां, रातचं पण पाणी बोलतो जाम भरतंय.
आता पाणी जास्त भरत नाही, एवढी कमी होती. कुण्या गावाच अल्पाखरू हो.
आज बघू किती चिंबोरी भेटतात. परवाच्या दिवस आम्हाला पस्तीस तीस चिंबोरी भेटली होती. आज बघूया.
आज चाळीस प्लस, आज भरती पण जास्त भरेल.
अंदाज चाळीस प्लसचा लावलाय.
आज जर चाळीस प्लस भेटली ना गावान जावालाच नको, डायरेक्ट बॅन करते ना आम्हाला खारीत ना. ही पोरा जाताना सगळी खार उचलून उचलून आणतात. माझा तो विषय किती गावकीन डायरेक्ट.
इकडं म्हणतात
आणि
समाजसेवा करताय.
यांना काय आपल्याला समस्या करायला लागते.
इथं पण सांगताय कुमार चिंबोऱ्याचा अंदाज.
आली टाकताव, आली टाकताव चिंबोरा हाय तो येई.
चला उचलण्याची पहिली आली, उचलायला चाललोय. हे आज आलंय. हा एक नवीन माणूस आलाय.
पहिला
नवीन माणूस कोणतरी आलाय. पाण्याला तुला आहे.
हम्म, आज खजूल पाणी आहे. काल निवल होता परवाचे दिवस.
बघूया पहिले आणि काय येतंय.
आणि आलंय पहिले आलीनच आलाय.
पहिले आले बघ काम
पिशवी आणायला तुला नको गावाला.
म्हणजे हे पिशवी अजून हल्ली नाही.
हा हे पिशवी नाही अजून आणलंय. तर धावत धावत चाललाय पिशवी आणायला.
हे तर कुर्ले आहे ना, ढेंगे आहे तर कडक असा ढेंगे आहे पहिलाच.
ढेंगे आहे, दाऱ्यांचा ढेंगे आलाय.
पोक्कल पोक्कल. चल लवकर, तो तरी बरा बघ ना, तो असा आला
वाटतंय
हुशार आहे.
असं चालत अं, ढेंगा टाकीत
आलाय का त्याला आज?
आज आज माफ आहे.
बरं आलं तरी जाईल सांगतोय.
आला
आलाय आलाय,
अल्ला बारका
बिल्लाच्या साईजचा आहे.
बावीस तुझ्या साईजचा बरोबर.
ठीक आहे, लगेच आपण आलो.
हा आता व्हिडिओ दिसेल तो. अबा सागर दाबा काय बोलतोय.
माहोल काय आपला
बघ
नाही नाही रे बोललो रे. आपला बेस्ट. येऊ दे चल ढेंगे येऊ दे चल.
अल्ला अल्ला
आलाय आलाय, हॅट्रिक झाली. तिसरी आली आणि तिसरा चिंबोरा
बारीक तर बारीक
आली काही फुकट जाई नाही.
शंभर बघा साई ए दाखवते
तू बघ बोलून दाखवलंय र.
दाखवला बघा.
याला बोलून काता आपण. काय कुर्ली
कुर्ले कुर्ले.
कडक अशी काहीतरी बोलला होस की
मागाशी इथं बोललेला ढेंगे येणार, आता बघू काय येत आहे.
ढेंग्या शंभर टक्के बघ. असला मोठा असेल बघ. आला आहे
आलाय आलाय,
आया
कुर्ली आहे
ढेंगा नाही पण कुर्ले आले.
बघा मस्त काली घुस. शेवटची आली बघ काय भेटते. पाहिजे किती किती गेला काय ही कुठं आणि ही कुठं.
ती दिसलीच नाही म्हणा. आलाय आलाय,
आला शेवटची आली पण आला
अल्ला अल्ला
हे पण उचल.
असं पण आहे ना बरोबर.
मी पण आलो.
इथं लगेच येईल त्याला.
परत परत
थांबा ना, टाइम नाही का माझ्या.
आलाय वाटतं.
डबल उचलायची, डबल आलाय ते.
आलाय, कारण का दाऱ्यात ना चिंबोरा लगेच येतं. हे पोकाल चिंबोरे येतात.
सात झाली.
पहिली आली, बघूया.
आलाय
आलाय सांगतोय. आलं दोन दोन आली,
आलाय दोन
नाही
एकच आलाय.
नाही एकच एक चिखलाचे ढेप आले.
इथं तीन आली चिंबोरी, दोन उचललं आणि तीन चिंबोरी आली इथं.
मग आता
एक सहज उचललेले ह्याने. आता बघूया काय भेटतंय.
असं काय भावीस मोबाईल आणणार. मोठा आला वाटतं.
मोठा आलाय वाटतं.
आला आला मस्त असा आलाय.
आलाय आलाय,
हीच साईज आहे सगळीकडे.
मस्त आलाय. सगळीकडे हीच साईज आहे. पन्नास एक चिंबोरी वाटतं भेटता. जास्त बोललो.
अरे बाय काहीतरी आहे का?
बिल्लाचे मारला मला उचलला आणि मारला.
त्याची मिरची आली उचलायला चाललोय आता. बघूया काय भेटतंय.
आलाय आलाय सांगतोय.
अल्लाय.
एक आलाय मीडियम साईज.
अरे गलल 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 तू पण आणि सगळे फाटले.
गल्ला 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 हा बघा गल्ला
तीच साईज आहे सगळी.
म्हणजे हाय डायरेक्ट.
आलाय सांगतोय. कुर्ली आले कुर्ली आले.
अल्लाय अल्लाय. आईच्या गावात
अय्या आया चिंबोरा बघा.
चिंबोरा बघा.
चिंबोरा बघा.
अय्या अय्या कसला चिंबोरा आहे.
कसला आलाय. आई आई
वा बघा
ढेपचे ढेप.
ढेपचे ढेप आली.
जाम मोठा चिंबोरा आहे बघा.
हाताच्या एवढं मोठा आहे, हाताच्या एवढं मोठं.
आंग्रा आंग्रा बघा. आंग्रा असला मोठा आहे.
लहान मोठा आहे बघा.
या अय्या ढेपचे ढेप.
अय्या अय्ये ढेपचे ढेप. अशी अशी चिंबोरी यायला पाहिजे.
बघा पिशवीन नाही जाय, पाणी उरवलं ह्याने सगळा मोबाईलवर.
आ चिंबोरी चिंबोरा बघा सर, येडे आलाय खास.
बघा असला मोठा.
एवढ एवढ इकडा
तिसरे उचलण्याला चाललोय.
तू पनवती आहेस पण तुला काहीच नाही. आपली तास धावला
असं तास धावला.
आलाय वाटतं.
आलाय वाटतं.
अबे
आलाय.
आलाय आलाय.
इला ये इला ये कुठली आहे बघ टाकली
दाखव साईज बघा.
बरी टाकली. तीन चिंबोरी भेटली इथं.
दोन तीन.
तीन भेटली लगातार ती पण.
तिसरी उचलण्याची दुसरी आली.
इथं चार वेळा चिंबोरा, चार वेळा
लगातार.
आता नाही वाटत.
हाय हाय हाय
पाच वेळा
आई हाय हाय हाय.
पाच झालंय. एक आले चिंबरा, पिवला चिंबोरा आलाय.
चिंबोरा आहे. अरे हा चिंबोरा तरी कुठली आहे?
हागरेट नाला आहे का बघ. पाच वेळा झाला.
पाच वेळा एक आले चिंबोरा. हे कशाला धावतंय काय जण पुरा पुरा ब्लॉग मध्ये बोलतोय आवाज आहे म्हणून.
आलाय वाटतं. आलाय आलाय.
कव्वाचा हाय.
आलाय सांगतोय. आलाय
कुर्ली
अल्ला अल्ला अल्लाय.
आलाय.
कुर्ली कुर्ली कुर्ली.
कुर्ली आले कुर्ली.
मग असे बाव खाऊन पाहिले साले.
अशी
आता असे बाईक काय ते भरले चिंबोरा बघायला भेटतंय. कुठली बघ लगेच आला.
आई सगळी कवकन वाट
आलाय वाटतं. आलाय आलाय आलाय.
आलाय सांगितलं त्यांनी तरी पण आलाय. आला हा बघा.
कडक म्हणजे असं
जवळ मागाशी कुर्ली आली, आता ढेंगे येईल.
जोडला जोड.
आलाय सांगतोय. आलाय आलाय.
थम थम थम.
आलाय मीडियम साईज
पल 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 पल
पल पल पल.
पल. म्हणून पिशवीवाला पुढे जायचं होता हो, जाऊन नाही गेला.
ही आली काढते बस मग.
का तच समाप्त करत आहे हो मी. चिंबोरी बघा आजची
बघा आजची चिंबोरी मस्त संख्या जाम आहे. मोठी मोठी कमी येते कडक आहे. हा बघ रॉकेटचे रॉकेट आहे.
मीडियम कडक आहे. हा बघा असला आहे.
तुम्ही बघा वीसचे जास्त आहे म्हणजे पंचवीस असतील.
पंचवीस एक असतील.
चला मग चला मग चॅनल सबस्क्राईब करा आपले.
आणि अजून हे चाललेत पास करायला.
चला.
हो.
आम्ही.